शेतकरी मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. उद्या 13 जुलै 2024 शनिवार उद्याच्या दरम्यान राज्यात अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. महाराष्ट्रातील काही भागांमध्ये उद्यापासून पावसाला पोषक वातावरण तयार होणार आहे, पावसाचा जोर वाढणार आहे. तर मित्रांनो, जाणून घेऊया सविस्तर अपडेट काय असणार याविषयी. पण त्यापूर्वी एक छोटीशी विनंती करतो, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. मित्रांनो, उद्या लगेच दुपारनंतर आणि रात्रीपर्यंत संपूर्ण मराठवाड्यात मोठा मुसळधार पाऊस होणार आहे. यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या सर्वत्र परिसरामध्ये मोठी अतिवृष्टी उद्या झालेली पाहायला मिळू शकते. त्यासोबतच मध्य महाराष्ट्रात पाहिले असता मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, पंढरपूर आणि अहमदनगरच्या सर्वत्र परिसरामध्ये उद्यापासून पावसाचा जोर वाढणार आहे. मोठ्या जोरदार पावसाला सुरुवात होणार आहे. मित्रांनो, विदर्भात पाहिले असता विदर्भातील काही भागांमध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस उद्या राहील, तर काही परिसरात मात्र मोठा वादळी पाऊस होणार आहे. यामध्ये अकोला, अमरावती, बुलढाण्याच्या परिसराला मोठ्या जोरदार पावसाचा इशारा आहे. तर नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, यवतमाळ, वर्धा, वाशिमच्या परिसरामध्ये मात्र ढगाळ वातावरणासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस उद्याच्या दरम्यान हवामान खात्याने वर्तवला आहे. मित्रांनो, उत्तर महाराष्ट्रात पाहिले असता नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड एकंदरीत सर्वच उत्तर महाराष्ट्रामध्ये उद्यापासून पुढील 2 दिवस मोठा जोरदार पाऊस होणार आहे. तसेच कोकणात देखील काही भागांमध्ये पावसाचे येलो अलर्ट देण्यात आलेत. यामध्ये मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार, मुंबई, ठाणे संपूर्ण कोकणपट्ट्यामध्ये उद्या रात्रीपर्यंत मोठी अतिवृष्टी झालेली पाहायला मिळेल. तर मित्रांनो, ही होती हवामानाची छोटीशी अपडेट. आपल्याबरोबरच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.